वेशीवरल्या पाचोळ्यातून, वेशीवरल्या पाचोळ्यातून मशाल पेटवली बा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. आजी किती वय आहे तुझं? क्या बात आहे. आजी आपल्या कार्यक्रमाला येणं हे आपल्या कार्यक्रमाचं यश आहे बरं. वृद्ध लोक आपल्या कार्यक्रमाला असणं म्हणजे कार्यक्रमाची प्रगल्भता असते बरं का. वेशीवरल्या पाचोळ्यातून मशाल पेटवली वा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. गावाने वेशीला केलेले वंदन होता तू, अजूनही दरवळ आहे कुठले चंदन होता तू. येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची, येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची स्वप्ने वाचवली वा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलाशी. वर्गाच्या बाहेर बसवलं ना, जटी चपला काढतात तिथं बसवलं बाबासाहेबांना. एवढा अपमान सहन केला बाबासाहेबांनी, तरी सुद्धा संविधान लिहिताना कुणाचा द्वेष केला नाही. हिटलर नावाचा एक माणूस या जगात जन्माला आला जर्मनीमध्ये, त्याच्या पिढ्यांवर अन्याय झाला, त्यानं शस्त्र उचललं, ऐंशी लाख लोक मारून टाकली. बाबासाहेब आंबेडकरांच्याही पिढ्यांवर अन्याय झाला, बाबासाहेबांनी शस्त्र उचललं नाही, लेखणी उचलली आणि या जगातलं सर्वश्रेष्ठ असं संविधान भारताला दिलं. मी छोटस माझी आत्मकथा नावाचं बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक वाचत असताना माझ्या डोळ्यात पाणी आलं हो. मला वाटलं महामानवावर आपण काहीतरी लिहावं. माझ्या लेखणीतनं चार पाच ओळींची एक वंदना जी बाबासाहेबांसाठी झिरपली ती ही वंदना खऱ्या अर्थानं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं आयुष्य जर बघायचं असेल, अख्खं संघर्षावर बाबासाहेबांचं आयुष्य उभं आहे. वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलाशी, फळ्यावरून अक्षरे उतरली आली तुझिया चरणाशी.
वर्गाच्या बाहेर बसवलं ना, वा वा, पाणी आणलं माझ्यासाठी. उशिरा येऊन सुद्धा वक्त्यासाठी तुम्ही पाणी आणलं राजो. इतके दयाळू लोक महाराष्ट्रात कुठंच मी बघितले नाही. असं नाही, लय ठिकाणी बघितले, पण तुम्ही त्यातले एक आहे. आणि पाणी संयोजकांना देणं म्हणजे त्या पाण्यामध्ये काही मिक्सिंग नाही, लक्षात ठेवा. नाही तर काही काही कलाकार लोक स्वतःच्या संग स्वतःची बॉटल ठेवतात आणि त्याच्यात नाईन्टी मिक्स असते. असे खतरनाक कलाकार आहेत बरं. नाही, टाळ्या वाजवण्याचा विषय नाही हा. मी त्याच्यात काही काही ठिकाणी तर मलाही लोक विचारतात, दादा तुमची संध्याकाळी बसायची व्यवस्था कुठं करायची? म्हटलं बसायची म्हणजे तुम्ही घेत नाही का म्हणे नाईन्टी मिनिटी. म्हटलं मॅट झाले का? बाबासाहेब आंबेडकर शिवाजी महाराज सांगणारा माणूस आहे मी, दारूचा माझा संबंध नाही. नाही म्हणे तुमचे डोळे बघून असं वाटते अट्टल पेणाऱ्या. माझे डोळे तसे दिसतात का आजी? नाही दिसतात, पण प्रवास असते ना रातभर. वा वा वा, आजी म्हणते बुद्धीचे डोळे आहेत ते, ज्ञानाचे डोळे आहेत. क्या बात आहे, काही खतरनाक लोक आहेत बा. आज जोरदार टाळा वाजवा बा. वा वा, आपल्या कार्यक्रमाला हळूहळू लोक येत आहेत. आपल्याकडे वेळ जरी कमी असला, वर्गाच्या बाहेर बसवलं, जिथं चपला बाबासाहेबांना बसवलं हो, एवढा अपमान सहन केला बाबासाहेब आंबेडकरांनी. माझा एक मित्र आहे आबेद शेख, इतका सुंदर लिहितो, कोई चिल्ला कर चला गया, कोई चीख कर चला गया, कोई जिंदगी का सबक सीख कर चला गया. एक लड़का स्कूल के बाहर बैठकर इस भारत की तकदीर लिख कर चला गया. या भारताची तकदीर लिहिणारा महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्या कोलंबिया विश्वविद्यापीठामध्ये बाबासाहेब आंबेडकर शिकले, त्या विद्यापीठानं शंभर बुद्धिमान लोकांची यादी काढली, ज्याच्यामध्ये अल्बर्ट आईन्स्टाईन सारखी लोक होती. त्याच्यात भारतातलं फक्त एकच नाव होतं, ते म्हणजे भीमराव रामजी आंबेडकर. नंतर त्यांनी ठरवलं दहाच लोक काढायचे, त्या दहा लोकांमध्ये सुद्धा बाबासाहेबांचं नाव होतं. नंतर त्यांनी ठरवलं एकच बुद्धिमान विद्यार्थी आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकून गेलेला काढायचा, आणि तो विद्यार्थी म्हणजे भीमराव रामजी आंबेडकर, आपले बाबासाहेब होते. लक्षात ठेवा, त्या वाचनालयाच्या पुढे पुतळा लावलेला आहे बाबासाहेबांचा, त्याच्यावर लिहिलेला आहे the statue of knowledge. वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलासी, फळ्यावरून अक्षरे उतरली आली तुझिया चरणासी, त्याच अक्षरांवर देशाची, त्याच अक्षरावर देशाची घटना अवतरली, बा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू. महाडचे ते अशुद्ध पाणी निर्मळ केले तू. गोड पाणी होतं का चवदार? बाटलेलं पाणी होतं, अस्पृश्यता होती त्या पाण्यात.